प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये Shivsena एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार प्रमोद नाना भानगिरे यांच्या विकास कामांना नागरिकांचा थेट पाठिंबा मिळताना दिसतोय. रहेजा चौक परिसराचं सुशोभीकरण, छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारण्याचा प्रस्ताव, तसेच सोसायटी परिसरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी घेतलेला पुढाकार या सर्व कामांमुळे आनंदवन परिसर रेसिडन्स फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही शिवसेनेच्या पाठीशी उभे राहू असं स्पष्ट आश्वासन दिलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना प्रमोद नाना भानगिरे म्हणाले, मी आधीच या भागामध्ये निधी आणून अनेक विकास कामे सुरू केली आहेत. आज केवळ रुपयांची कामे वेगात सुरू आहेत. पुन्हा नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर या भागामध्ये जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील राहणार आहे. त्यासाठी शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलंय. यावेळी उपस्थित सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रमोद नाना भानगिरे यांच्या कामाचे खुलेपणाने कौतुक करत नाना पुन्हा निवडून येणार असा ठाम विश्वास व्यक्त केलाय. एकंदरीत प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये विकास कामांच्या जोरावर Shivsena एकनाथ शिंदे पक्षाच्या उमेदवारांना भक्कम पाठिंबा मिळत असल्याचं चित्र सध्या स्पष्टपणे दिसत आहे.